Panvel येथे काश्मीरमध्ये झालेल्या पर्यटकांवरच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मोठ्या रॅलीचे आयोजन झाले. सुमारे पाचशे ते साडेपाचशे संख्या रॅलीमध्ये उपस्थित होती. रात्री आठ वाजण्याच्या सुमारास वीर सावरकर चौक येथे रॅली सुरू झाली. वडाळे तलावाला वळसा घालून रॅलीची सांगता रस्त्याच्या शेवटी कोपऱ्यावर झाली. रॅलीमध्ये पनवेलचे नागरिक उत्स्फूर्तपणे जोडले जात होते. भारत माता की जय तसेच दहशतवादाविरुद्ध घोषणा देण्यात आल्या. तलावाजवळ ए मेरे वतन के लोगो गीत सादर करण्यात आले. दोन मिनिटे मौन पाळून मृत आत्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रातिनिधिक स्वरूपात भाषणे झाली, ज्यातून दहशतवाद विरोधी कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. संपूर्ण वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. अत्यंत शिस्तबद्ध रीतीने पोलिसांना सर्व सहकार्य करत पनवेलच्या नागरिकांनी हल्ल्याविरुद्ध निषेध नोंदवला. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.